नमस्कार सर्वांना, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. मी तुम्हाला आज एक अशी रांगोळी काढून दाखवणार आहे जी प्रत्येक शुभकार्यात ही रांगोळी काढली जाते आणि ह्या रांगोळीला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व आहे. ती रांगोळी आहे स्वस्तिकची. तर आपल्याला स्वस्तिकची रांगोळी ही ठिपक्यांची काढायची आहे. चला तर तुम्हाला मी ठिपके कसे द्यायचे ते सांगते. तर हे बघा, 3 ते 3 असे ठिपके देऊन घेतले आहेत आणि हा मधला जो ठिपका आहे ना त्याच्यासमोर एक आपल्याला असा ठिपका देऊन घ्यायचा आहे. इथे पण तसंच करायचं आहे. इथे वरती पण असे चारी बाजूला आपल्याला एक एक ठिपका देऊन घ्यायचा आहे. तुम्ही अशा प्रकारे पण ठिपके देऊन घेऊ शकता. हे 5, 3 आणि 1 आणि परत वरती 3 आणि 1 अशा प्रकारे. पण मी सांगितलेली पद्धत खूप सोपी आहे. सरळ 3 ते 3 ठिपके द्यायचे आणि साईडला एक एक ठिपका आपल्याला देऊन घ्यायचा आहे. चला मी तुम्हाला रांगोळी कशी काढायची ते सांगते. तर आपल्याला ही ठिपके जोडून घ्यायचे आहेत. तर हे बघा, स्वस्तिक अशीच काढायची, असे ठिपके जोडून घ्यायचे. नंतर आपल्याला हा ठिपका इथे जोडायचा आहे. खूप सोपी आहे, तुम्हाला पण पहिल्याच प्रयत्नात ही रांगोळी जमेल. आणि हा ठिपका आहे ना इथे जोडून घ्यायचा आहे हे अशा प्रकारे. हा जरा थोडा लांब ठिपका गेला, मी थोडा जवळ घेते असं. ओके. तर हे बघा, अशा प्रकारे ठिपके जोडून घ्यायचे आहेत आणि हा इथे जोडायचा आपल्याला, हा इथे. तर बघा किती सोपी आणि किती सहज आणि किती सुंदर दिसते रांगोळी. तुम्हाला पण पहिल्याच प्रयत्नात ही रांगोळी जमेल आणि आवडीनुसार तुम्ही कलर भरून घ्या. तर कशी वाटली तुम्हाला ठिपक्यांची स्वस्तिक रांगोळी नक्की कमेंटमध्ये सांगा. रांगोळी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद.